अखेर धनंजय मुंडेंचा राजीनामा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे सुपूर्द केला राजीनामा. संतोष देशमुख हत्या प्रकरण मुंडेंना भोवलं. संतोष देशमुख हत्येचं पान धनंजय मुंडेंशिवाय कसं हललं? आमदार सुरेश धस यांचा सवाल. तर कसून चौकशी झाल्यास हत्या प्रकरणात मुंडेंचा संबंध आढळू शकतो, रोहित पवारांचा गंभीर आरोप. मुख्यमंत्र्यांनी सांगूनही मुंडे राजीनाम्याला तयार नव्हते. राज्यपालांना कारवाईसाठी पत्र लिहिणार या फडणवीसांच्या इशाऱ्यानंतर मुंडे नरमले. भाजपनंतर आता शिंदेंच्या शिवसेनेकडूनही संपर्क मंत्र्यांची नेमणूक. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये शह काटशहाचं राजकारण. विरोधी पक्षनेतेपदासाठी भास्कर जाधवांचं नाव. ठाकरेंच्या शिवसेनेकडून विधानसभा अध्यक्षांना पत्र. तर अडीच अडीच वर्षांच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी शरद पवारांची राष्ट्रवादी आग्रही. पुण्यातील लोणी काळभोरमध्ये महिलांच्या दोन गटात फ्री स्टाईल हाणामारी. किरकोळ कारणावरून मारामारी झाल्याची माहिती, दोघं जण जखमी.